नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. वंदेमातरम प्रतिष्ठानतर्फे गणेशोत्सवा निमित्ताने अस्मिता महाराष्ट्राची या सांस्कृतिक कार्यक्रमाचे हिरे भवन येथे करण्यात आले आयोजन. धुळ्यातील वंदेमातरम प्रतिष्ठान हे सामाजिक सुरक्षितता हे ध्येय घेऊन सन दोन हजार सोळामध्ये स्थापन करण्यात आले. या प्रतिष्ठानतर्फे शहरात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्यात प्रतिष्ठानतर्फे धुळे शहरातील वीर सावरकर यांच्या स्मारकापासून ते स्वामी मेडिकल नेहरू चौक ते वलवाडी चौक ते नकाने रोड, कुमारनगर पूल चौकसह परिसरातील सर्वच प्रमुख चौक, शाळा, महाविद्यालय, क्लासेस व मंदिर या परिसरातील चौसष्ट चौकात I P कॅमेरे प्रतिष्ठानतर्फे बसविण्यात आलेले आहेत. अशा विविध सामाजिक उपक्रम प्रतिष्ठानतर्फे राबविण्यात येत असून गणपती उत्सवानिमित्त देखील यावर्षी दहा दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान आज धुळे शहरातील हिरेभवन येथे अस्मिता महाराष्ट्राची या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाचे आयोजन धुळे शहर वंदेमातरम प्रतिष्ठान सार्वजनिक गणेशोत्सव धुळे.
वंदेमातरम प्रतिष्ठानचं दहाव्या वर्षाचा अध्यक्ष आहे. यावर्षी आम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणपूरक जी बाप्पाची स्थापना आहे ते आमचं सगळ्यात मोठं उद्दिष्ट होतं. त्यासोबत आम्ही वृक्षारोपण आणि सी सी टी व्हीचं जे आहे ते जाळं देवपुरात पसरवतो आहे. यावर्षी आम्ही अनेक विविध कार्यक्रम, समाज उपयोगी कार्यक्रम घेत आहोत, ज्यात की अस्मिता महाराष्ट्राची आहे, भूपेश दवेंचा एक कार्यक्रम आहे, एक पात्री अभिनव दरोडेंचं वऱ्हाड निघालं लंडनला आहे. बाकी कार्यक्रम जे आहे ते मुलांसाठी आहेत. श्री यशवंत गोसावी यांचं शिवचरित्र व्याख्यान आहे. अशा परीने आमचे सगळे कार्यक्रम आम्ही एकत्र पद्धतीने करत आहोत.
सर्व सरकारच्या आणि या सगळ्या गोष्टीच्या अपरोक्ष ज्या वेळेला सर्वसामान्य लोक एकत्र येतात त्यावेळेला कशा प्रकारचा कार्यक्रम होऊ शकतो याचं उत्कृष्ट एक्झाम्पल वंदे मातरमने प्रस्थापित केलेलं आहे. आम्ही जे आठ megapixel with dual audio system C C T V जे काही आम्ही सुरू केलेले आहे त्यात आम्ही सावरकर पुतळ्यापासून तर पूर्ण वलवाडी शहरातल्या सर्वच्या सर्व शाळा, महाविद्यालय, सर्व हॉस्पिटल, सर्व क्लासेस या सगळ्या गोष्टींना आम्ही कव्हर केले, हॉस्पिटल्सला आम्ही कव्हर केलेलं आहे आणि आमच्या सर्व सदस्यांच्या देणगीतून, सदस्यांच्या मदतीने हा सगळा कार्यक्रम होतोय. आम्ही या पद्धतीने लोकांसमोर एक आदर्श निर्माण केलेला आहे आणि आम्ही सर्व गणेश मंडळांना असं आवाहन करतो की अशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम जे आहे हे मंडळांनी राबवले पाहिजे. सामाजिक एकता सलोखा जो आहे तो जोपासला गेला पाहिजे, त्याला सांस्कृतिक कार्यक्रमांची जोड दिली गेली पाहिजे, जेणे योगे सर्वच्या सर्व लहान मुलं असतील, मुली असतील, सर्व महिला असतील, पुरुष असतील, यांना एकत्र ठेवण्याचं जे धागा आहे तो धागा तो सांस्कृतिक कार्यक्रम आहे. ते सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी वंदे मातरम घेत असते.